नमस्कार फ्रेंड्स, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया म्हणजेच वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया हा अत्यंत पवित्र असा दिवस साजरा केला जातो. अक्षय तृतीया म्हणजे नेमके काय, काय आहे या दिवसाचे महत्त्व, चला तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. अक्षय या शब्दाचा अर्थ कधीच क्षय न पावणारे म्हणजे नाश न पावणारे असा होतो. या तिथीला साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानले जाते. या तिथीला नरनारायण, भगवान परशुराम आणि हयग्रीव यांचा जन्म झाला आहे, म्हणून या दिवशी त्यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. जे कधीही संपत नाही असे अक्षय. असेही म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फळ देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. अक्षय तृतीया हा सण हिंदू धर्मासाठी पवित्र असून तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा दिवस पृथ्वीचे पालन करते भगवान विष्णूंना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार भगवान श्रीहरी विष्णूने श्री भगवान परशुरामाच्या रूपात सहावा अवतार माता रेणुका व ऋषी जमदग्नी यांच्या पुत्र रूपात ब्राह्मण कुटुंबात जन्म घेतला, म्हणून हा दिवस भगवान परशुरामाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती सर्व हिंदू थाटामाटात साजरी करतात. दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी याच दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्यामुळे या दिवसाचे महत्त्व पावित्र्य वाढते आणि या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान केल्याने व्यक्तीची पापे नष्ट होतात असे देखील मानले जाते. अक्षय तृतीयेला माता अन्नपूर्णा देवीचा जन्मदिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी माता अन्नपूर्णेचीही पूजा करतात. दक्षिणेकडील प्रांतात या दिवशीची वेगळीच ओळख आहे. त्यांच्या मते या दिवशी भगवान कुबेर यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी पूजा करून शिवाला प्रसन्न केले होते. कुबेराच्या तपश्चर्येने भगवान शिव प्रसन्न झाले. भगवान शिव प्रसन्न होऊन त्यांना वर दिले. लक्ष्मीसोबत सर्व संपत्ती वरदानात दिली. त्यामुळे या दिवशी देवी लक्ष्मीची नारायणासोबत पूजा करावी. काही ठिकाणी या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा करतात. लक्ष्मी यंत्राची, कुबेर यंत्राचीही पूजा केली जाते.
आणखी एका आख्यायिकेनुसार महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षय पात्र प्राप्त झाले होते. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीच संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे. या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही. त्यामुळे वर्षानुवर्षे माणसांचे भाग्य वाढते. म्हणून हा दिवस सर्व शुभ कार्यांसाठी उत्तम आहे. या दिवशी अनेक जण सोने आणि दागिने खरेदी करतात. साडेतीन मुहूर्तावर घेतलेले सोने नेहमी वाढते. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेसोबतच घेतलेले सोने चांदी यांची देखील पूजा करावी. त्यामुळे त्या सोन्यात किंवा धनात वाढ होते. या दिवशी चांगल्या हेतूने दानही करावे. चांगल्या उद्देशाने दिलेली प्रत्येक गोष्ट परोपकाराने पुण्य वाढते. या दिवशी तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, चिंच, कपडे, आंबा, गूळ, सोने, चांदी इत्यादींचे दान करावे. या दिवशी छोट्या दानाचेही खूप महत्त्व आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.